लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना मराठा आरक्षणासंदर्भात निवेदन देण्यासाठी आग्रह धरल्यानं काँग्रेसच्या काही नेत्यांच्या सांगण्यावरून मराठा क्रांती मोर्चा तसेच सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या प्रकाराचा निषेध म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं काँग्रेसच्या विरोधात आज सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत आत्मक्लेश आंदोलन करण्यास सुरुवात झालेली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्यांचा जी आर लागू करावा यासाठी नाशिक जिल्ह्यात सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांना आम्ही संविधानिक पद्धतीनं निवेदन देत आहोत, परंतु या गोष्टीचा सत्ताधारी पक्षापेक्षा विरोधकांना जास्त त्रास होतोय. त्यांना मराठा समाजाच्या मागण्यांबाबत गांभीर्य नसल्यानंच गुन्हा दाखल करायला सांगतात, असा आरोप यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांनी केलेला आहे.
सव्वीस तारखेला मला वाटतं राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना आम्ही निवेदन देण्यासाठी थांबलो असताना आणि विरोधी पक्षनेत्याला शांततेत आम्ही निवेदन दिलेलं असताना आणि काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झालेली असताना नानाभाऊ पटोलेंनी निवेदन न घेता गाडी पुढं नेली. म्हणून
आज नाशिक शिवतीर्थ या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही चार दिवसापूर्वी जी गोष्ट घडली, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेच्या नियमानुसार संविधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांना निवेदन देण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही तसंही माहिती पण दिली होती, तरी पण ते त्या ठिकाणी आमचं निवेदन घ्यायला थांबले नाही. विरोधी पक्ष नेत्यांनाही जबरदस्ती आम्हाला निवेदन द्यावं लागलं, नाना पटोलेंच्या गाडीसमोर जाऊन आम्हाला निवेदन द्यावं लागलं आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यालाही निवेदन दिलं, परंतु गुन्हा दाखल करायचे होते तर मग दोन्ही ठिकाणचे करायचे होते, एकच ठिकाणी तो गुन्हा दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्याच्या निषेधामध्ये आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन करतोय की मराठा समाजाला संविधानिक पद्धतीने त्याचं पन्नास टक्क्याच्या आत असलेलं आरक्षण मिळावं, सगळे सोयऱ्याच्या जी आरची तात्काळ अंमलबजावणी करावी. संविधानिक पद्धतीनं जर निवेदन देताना गुन्हे दाखल होणार असेल तर चळवळीत काम करायचं कसं? आणि ज्या मराठा समाजाला न्यायिक लढाई लढताना अशा पद्धतीनं विरोधकांकडून जर त्रास होत असेल तर याच्यापेक्षा मोठी शर्मेची बाब नाही. म्हणून आम्हाला आमच्या स्वतःचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करतोय की मराठा समाजाने सत्ताधाऱ्यांवर जी चीड होती त्या चिडेच्या माध्यमातून यांचे तीस खासदार निवडून दिले.
लोकशाही मार्गाने निवेदन देणं हा काही गुन्हा नाही. सत्ताधारी पक्ष गुन्हा नोंदवत नाही. निवेदन स्वीकारून चर्चा करून मार्ग काढण्याचे आश्वासन दिले जाते आणि दुसरीकडे विरोधी पक्ष लोकशाही मार्गाने निवेदन दिले म्हणून गुन्हा नोंदवतो आहे. याचा अर्थ विरोधी पक्षाला मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भात काहीही गांभीर्य नाही. आमच्या मागण्या त्यांना सोडवायच्या नाहीत. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजानं महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिले, ही मराठा समाजाची मोठी चूक झाली का, असा प्रश्न सकल मराठा समाजानं यावेळी उपस्थित केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.